पुण्यातील वाघोली परिसरातील मजेस्टिक ओएसिस सोसायटीमधून एक अतिशय गंभीर प्रकार समोर आला आहे. मागील तब्बल साडेचार वर्षापासून या सोसायटीच्या बेसमेंटमध्ये पाणी साचत असून संपूर्ण बेसमेंट पाण्याखाली जात आहे. यामुळे रहिवाशांच्या सुरक्षेला मोठा धोका निर्माण झाला आहे. लिफ्टसुद्धा पाण्याखाली जात असल्यानं कधीही मोठा अपघात घडू शकतो अशी भीती व्यक्त केली जाते. रहिवाशांनी अनेकदा बिल्डरकडे तक्रार केली, पण फक्त आश्वासनं दिली गेली, प्रत्यक्षात काहीच कारवाई झाली नाही. त्यामुळं संपूर्ण इमारतीवरच धोका निर्माण होऊन तब्बल एक हजार लोकांच्या जीवितास धोका पोहोचू शकतो अशी शक्यता नागरिकांकडून व्यक्त करण्यात येते. नागरिकांची नेमकी काय तक्रार आहे पाहूयात.
इथे पाणी साचलेलं आहे, किती वर्षापासून प्रॉब्लेम आहेत, आपण किती वर्षापासून राहत आहात?
पाच वर्षापासून हा प्रॉब्लेम आहे आमचा. आम्हाला गंभीर प्रॉब्लेम होत आहे. आमचे छोटे छोटे मुलं आहेत. आम्हाला हा प्रॉब्लेम मुळापासून सॉल्व्ह करायचा आहे त्यांच्याकडून आणि त्यांनी करून द्यावा.
आम्ही वारंवार त्याच्यासाठी फॉलोअप पण घेतोय, पण त्यांच्याकडनं प्रॉपर काही सोल्युशन मिळत नाही. ते डेटवर डेट देतात की आम्ही पॅराफिट वॉल करून देऊ, पार्किंग बुजवून देऊ, पण काही त्यांनी अजून सोल्युशन प्रोव्हाइड केलेलं नाही.
आज करू, उद्या करू,
याच्यामुळे आम्हाला खूप प्रॉब्लेम होत आहेत. लिफ्ट आमच्या पाण्यामध्ये गेलेले आहेत, वरून खाली यायला जायला प्रॉब्लेम होते. प्रेग्नेंट लेडीज आहे, छोटे मुलं आहेत, ओल्ड एज लोक आहेत, कोणाला हॉस्पिटल जायचं असलं, काही असलं तर खूप अ, गंभीर समस्या आहे.
रोगराई पसरतात परत, त्याच्यामुळे आम्हाला खूप प्रॉब्लेम होतात. हा मुळापासून प्रश्न सॉल्व्ह व्हायला पाहिजे आमचा आणि त्यांनी करायलाच पाहिजे अशी आमची विनंती आहे त्यांना.
बिल.
पीएमसी, पीएमआरडीएनी पण या प्रोजेक्टला कशी परमिशन दिली, जेव्हा इथे लोक बोलतात आहे की इथे ओढा होता, एवढं पाणी साचतंय, तुम्ही ते प- याला परमिशन द्यायला नाही पाहिजे. कारण आम्ही आउटसाईडवरून आलेलो इथले लोक आहोत, आम्ही फ्लॅट घेतले, आम्हाला जर याची पूर्वकल्पना असती तर आम्ही आमचा पैसा वाया घालवला असता ना, कारण हे आमचं फर्स्ट होम आहे. आमच्याकडे एवढा आगाऊ पैसा नाही आहे की आम्ही इथे पै- पैसा घालून वेस्ट करून इकडे तिकडे फॉलोअप घेत फिरणार आहे की आमचं अं, घर सुरक्षित करून द्या म्हणून.
सगळ्या लोकांनी पै पै करून इथे पैसा जमवलेला आहे, त्यांचा असा पै पै वाया नाही जायला पाहिजे, त्यांनी पूर्णपत करून द्यायला पाहिजे.